हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी एकदम चमचमीत अशी मूगवडीची रस्सा भाजी केली आहे. मूगवडीची भाजी तयार करण्यासाठी इथे मी एक वाटी मूगवडी घेतलेली आहे. ही मूगवडी कशी तयार करायची याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अगोदरच अपलोड केलेला आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भाजी करण्यासाठी इथे मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तसेच थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या व एक इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत.
तसेच इथे मी थोडंसं.
आता सर्वात अगोदर आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सुकं खोबरं, लसूण व आलं टाकूया व हे मिक्सरला आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. आता आपण अगोदर जी मूगवडी आहे ती भाजून घेणार आहोत. ही मूगवडी आपल्याला तेलामध्ये थोडा वेळ परतवून घ्यायची आहे. आता तेल गरम झालेलं आहे, यामध्ये आपण मूगवड्या घालूया. आता एक चार ते पाच मिनिटे ही मूगवडी आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तर दोन ते तीन मिनिटे ही मूगवडी छान भाजली आहे, याचा कलर चेंज झाला आहे. आता ही मूगवडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मूगवडी काढून घेतल्यानंतर याच कढईमध्ये आपण भाजीला फोडणी देणार आहोत. आता कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडकल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता हे आपल्याला एक दोन तीन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. आता दोन ते तीन मिनिटानंतर कांदा आपला छान असा सॉफ्ट झाला आहे. यामध्ये आपल्याला हे वाटण घालायचं आहे. हे आपण आलं, लसण व खोबरं याचं तयार केलेलं वाटण आहे. आता या वाटणाला लालसर रंग येईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. आता इथे तुम्ही पाहू शकता या वाटणाला छान लालसर असा रंग आला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. तसेच इथे मी एक ते दीड चमचा घरगुती काळा मसाला वापरला आहे. तुम्ही याऐवजी कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे मी हा सर्व मसाला व्यवस्थित असा मिक्स केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे साईडला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेच पाणी मी इथे घातलेलं आहे. आपल्याला रस्सा केवढा करायचा आहे तेवढ्या प्रमाणात आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आता याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे व याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आता एक दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या रश्श्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मूगवडी घालायची आहे. आपण जी भाजून घेतलेली मूगवडी आहे ती यामध्ये घालायची आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे व कढईवरती झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिटे ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूया. आपली ही भाजी शिजलेली आहे. छान दाटसर अशी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजीचा सुगंधही खूप छान असा येत आहे. आता इथे आपण पाहूया आपली मूगवडी शिजलेली आहे की नाही. आता आपण जर याप्रमाणे थोडीशी बोटाने दाबून बघितली तर ही मूगवडी छान अशी मोडत आहे, म्हणजेच आपली भाजी शिजून तयार आहे. घरामध्ये जेव्हा भाजीला काही नसतं तेव्हा याप्रमाणे उन्हाळ्याच्या दिवसातील वाळवणीचे पदार्थ वापरून छान भन्नाट अशा भाज्या तयार होतात. तर अशा प्रकारे आपली ही झटपट अशी मूगवडीची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही मूगवडीची भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी, चपाती, भात कशासोबतही खाऊ शकता. तुम्ही ही मूगवडीची भाजी नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही मूगवडीच्या भाजीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.